गुलाबसाब नदाफ यांच्या 22व्या पुण्यतिथीनिमित्त नदाफ परिवाराकडून लाडू आणि निराधार गरजू बांधवांचे वाढत्या थंडीपासून अल्पशः रक्षण करण्यासाठी 11 शाल कारंजा चौक, विजय कामगार चौक, ST स्टँडच्या पाठीमागे झोपडपट्टीत वाटप करण्यात आले. यावेळी चादर वाटप करताना सोहेल फरास, रशीद खिस्तके, इरफान सातलगाव, अशरफ अली गोलंदाज, एजाज जमादार उपस्थित होते. नदाफ परिवार हे नेहमीच अक्कलकोट शहरातील बेघर, मनोरुग्ण, निराधार गरजू लोकांना मदत करत असतात. अक्कलकोट शहर परिसरातील सर्वांना विनंती की कोणत्याही कार्यक्रमात अन्न शिल्लक राहिल्यास कृपया ते अन्न नासाडी न करता रॉबिनहुड आर्मीला बोलवा. आम्ही ते अन्न थेट गरीब गरजू लोकांपर्यंत पोहोचवू. माणुसकी हाच खरा धर्म. मेल्यावर खांदा देण्यापेक्षा जिवंतपणी मदतीचा हात द्या, असे आवाहन रॉबिनहुड आर्मीचे सोहेल फरास यांनी केले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.